जय श्रीराम, जय हनुमान.
जय
आपण आहोत अ, श्री धारातीर्थ गडकोट मोहिमेत श्री लोहगड ते श्री भिवगड मार्गे राजमाची. आणि आता आपण निघालोय श्री राजमाचीच्या मुक्कामाकडे. आपल्यासोबत आहेत एक धारकरी, त्यांना विचारूया कसा वाटतो हा प्रवास आणि हा ही धारातीर्थ गडकोट मोहीम. नमस्कार,
रामकृष्ण हरी.
आपला परिचय?
अं, पेण रायगड परिसरातून आलेलो आहे. पहि- पहिल्यांदाच अं, धारातीर्थ गडकोट मोहीम करतोय.
कसं वाटतं, काय अनुभव? म्हणजे पहिलं पहिला वर्ष आहे.
अतिशय आनंद सर्व धारकऱ्यांच्या मेळाव्यामध्ये. जसं पंढरीची वारी आणि आळंदीची वारी वारकरी करतात, तसं एक आनंद असतो प्रत्येकाच्या मनामध्ये, हरिनामाचा घोष. तसा आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा घोष, माऊलींचा घोष, विठुरायाचा घोष, रामाचा, आपले प्रत्येक अ, जे आपल्या मनामध्ये जे आपले आराध्य आहेत त्यांच्या नामघोषाने एक वाट चालत आहोत. काही वाटत नाही, थकवा नाही, काही नाही, एकदम आनंद. सर्व गीत गातायत, नाचतायत आनंदाने एकदम. अगोदर असं वाटलेलं की किती थकवा असतो, किती काय, एकदम असं काही वाटलं नाही, एकदम आनंदात सर्व बोलून चालून, खाणं पिणं एकदम कमी नाही कशाची. जसं वारकरी बोलतात, अं, मित्र बोलतात की तुम्ही थोडंसं आमचं घ्या, थोडं आम तुम्ही आम्हाला द्या, असं प्रत्येकाचं एकामेकांना देऊन भू भुकेची आठवण राहत नाही एक, आणि मोबाईलचीही आठवण राहत नाही या गोष्टींमध्ये.
तुम्ही आमचं हा म्हणजे कोणी ते उपाशी राहणार नाही हा.
अतिशय आनंदात एकदम मोहीम चाललेली आहे. एक पहिला अनुभव.
म्हणजे तुम्ही आता म्हणताय की जसं वारकरी वगैरे, म्हणजे मला वाटतं तुम्ही अं, हरिभक्त पारायण आहात.
हम्म. हा, अरे चैतन्य निलेश लोखंडे.
तुमचं नाव काय म्हटलं तुम्ही? तुम्ही किती वर्षापासून ती आपली जी पंढरपूरची वारी करता किंवा आषाढी वारी, कार्तिकी वारी
आळंदीची वारी बालपणापासून करतोय.
करताय, आणि त्या वारीमध्ये आणि आपल्या या धारातीर्थ गडकोट यात्रेमध्ये काय म्हणजे साम्य काय वाटतंय?
हम्म. साम्य म्हणजे एकच की सर्वजण एक संत मेळावा कसा एकत्रित चालतो, तसाच हा धारकऱ्यांचा मेळावा आहे की एक अ, माझे संत म्हणून आपले श्री भिडे गुरुजी, आणि हे संत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत हे सांगतायत.
बरोबर सांगतायत.
म्हणजे जसा श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, हे संत आपल्याला पांडुरंगाशी भेट करून देतात. पांडुरंग पांडुरंगा म्हणजे आपला हात धरतात, आपला बोट धरतात आणि आपल्याला हे पांडुरंगाचा मार्ग दाखवतात, भक्तीचा मार्ग दाखवतात.
बरोबर. दाखवतात.
तसं गुरुजी आपल्याला हे छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत कसं पोचावं व त्यांचे विचार खरे मनात कसे ठसावे असे एक आपल्याला शिक्षण देतात, एक विद्या देतात आणि त्या योग्य आपण सर्वजण त्यांना गुरुजी बोलतो.
नक्कीच. होय.
<laughs>
तुम्ही आता ही धारातीर्थ गडकोट मोहीम करताय, तर तुम्ही आता इथून जेव्हा घरी जाल, तुमच्या भागात जाल किंवा तुमच्या परिसरात जाल, तर तिथल्या तुमच्या मित्रपरिवाराला काय सांगाल या मोहिमेबद्दल?
हम्म. हा, मोहिमेबद्दल बोलात तर पहिल्यांदा या या म्हणजे कशासाठी की अगोदर आपण बोलतो की कसं असेल, काय आहे ते, त्या संघामध्ये काय असतो.
बरोबर.
एक तुम्ही पहिलं एक आनंद म्हणून या, प्रत्येक गोष्टी जाणून घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल.
म्हणजे कोणत्याही गोष्टीची एक प्रचिती घेतल्याशिवाय किंवा अनुभव घेतल्याशिवाय
हा, प्रचिती घ्या, अनुभव घेतल्याशिवाय कोणाला समजणार नाही.
तुम्ही त्यांना म्हणजे सांगाल की बाबा तुम्ही एकदा तरी मोहिमेत करा किंवा मोहिमेला या.
हा, या या हा.
आणि आपण मोहीम करता करता जे शिवछत्रपती असतील, संभाजी महाराज असतील किंवा आपले मावळे असतील, त्यांनी जो प्रवास त्यांच्या मोहिमामध्ये केला असेल तर त्या मोहिमांमध्ये आणि या मोहिमामध्ये
हम्म हम्म एक तो अनुभव भेटतोय की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जे मावळे लढायला जायचे, दोन लाख असो एक लाख असो, जे मावळे जायचे त्यांचं राहणीमान किंवा त्यांचं एखाद्या गावामध्ये राहणीमान, एखाद्या गडावर राहणीमान, एखाद्या पटांगणावर राहणीमान, त्यांचं खाणं, त्यांचा जी शिदोरी त्यांनी सोबत नेलेली आहे ती कशी पुरवत असतील, ते एक त्याची एक अनुभव मिळतो या गडकोट मोहिमेमध्ये की आपल्याला आपलं जेवढं पाणी आहे तेवढंच आपण पिणार, आपलं जेवढं खाणं आहे तेवढंच आपण खाणार.
हां बरोबर. का
एरवी आपण ऐशो आरामात जिंदगी करतो, एकदम आनंदात घरात राहतो, पण एक हा वेगळा आनंद आहे की सर्वांच्यात एकत्रित राहून भुकेचा एक अन एक वाटतच नाही की बाबा मला आज भूक लागली, तिथं बसू दे रे, सगळे बोलके, सगळे एक
एकत्रित राहून एकमेकांशी संवाद वगैरे होतो.
जसा वारकऱ्यांचा मेळावा एकत्र कसा बोलू चालू अभंग नामघोष तसा एक आपल्या धारकऱ्यांमध्ये
इथे फक्त वारीला जाताना आपण विठुरायाचा नामघोष घेतो, तसं इथे शिवछत्रपती संभाजी महाराज
हा तसं एक हा एकच आहे. धारकरी वारकरी हा एकच आहे.
एकच आहे.
फक्त धर्मासाठी काय म्हणजे आपले जे धर्मासाठी गोष्टी कानावर पडाव्या, बाबा काय बाहेर अतिक्रमण चाललंय की काय लव जिहाद, लँड जिहाद हे काय चाललंय, एक कानाला लागतंय की आपल्यावर कोणीतरी येते, चालून येते संकट, हे दाखवलं जात आहे ते एक त्यांच्यामध्ये.
संकट येतोय. संकटावर जर मात करायची असेल तर अशा प्रकारच्या मोहिमा किंवा यांचे विचार जे आपले पूर्वज लढले असतील, जे महापुरुष लढले असतील, त्यांचे विचार आपण आत्मसात करणं गरजेचं आहे.
<coughs> हम्म. हा, एक आत्मसात करतोय. बरोबर. प्रत्येक मावळ्याचा अभ्यास होतो ना या गोष्टींमधून की ते कसे लढले असतील, कसे चालले असतील, कसे खात पित असतील, प्रत्येकाचा अभ्यास होतो या गोष्टीमध्ये.
आता इथून पुढे होणाऱ्या मोहिमा
हम्म
तुम्ही नक्कीच कराल,
नक्कीच करणार, आनंद आहे.
कोणताही खंड पडणार नाही त्या त्यामध्ये.
<laughs> नाही नाही, कोणताही खंड नाही.
आणि येताना पुन्हा नवीन तुमच्या सोबत अनेक धारकरी घेऊन याल अशी आम्ही अपेक्षा करतो.
<laughs> ये बरोबर आहे. <laughs> रामकृष्ण हरी पुन्हा.
रामकृष्ण हरी.